नागोठणे शहर बनतोय चोरांचा अड्डा.सलग दोन दिवसात सात घरफोड्या. काल दिनांक दोन बारा दोन हजार पंचवीस रोजी नागोठणे मोहल्ला येथे पाच घरफोडीचे ताजे उदाहरण असताना दुसऱ्या दिवशी चोरट्यांनी रमाईनगर येथील श्री विजय धर्मा शिर्के आणि श्री सचिन नारायण गायकवाड यांच्या घरी घरफोडीची घटना दुसऱ्यांदा झाली आहे. सर्वसामान्य माणूस हा मोलमजुरी करून आपल्या पोटाला चिमटा काढून मुलांच्या भविष्यासाठी पैशाची, दागिन्यांची जमवाजमव करीत असतो. संबंधित कुटुंबाचे या घरफोडीत खूप मोठं आर्थिक नुकसान झालं आहे. स्थानिक प्रशासन आणि पोलीस यंत्रणा आता पुढे कशा प्रकारे तपास करतायत यावर नागरिकांचं लक्ष आहे. गावात सगळीकडे या लागोपाठ दोन दिवस सलग झालेल्या घरफोडीमुळे चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे. यामध्ये नागरिकांच्या जीवालाही धोका संभवू शकतो. चोरांच्या हातात काय शस्त्र असेल कोणास ठाऊक. नागोठणे शहरानजीक असलेल्या रिलायन्स कंपनीच्या नवीन प्रोजेक्टसाठी बाहेरून कामगारांचे लोंढेच्या लोंढे गावात येत आहेत आणि बाहेरून येणारे फेरीवाले, वाढती भंगारांची दुकानं ह्या सर्व गोष्टी यामागील कारण असू शकेल ही अशी शंका काही जाणकारांच्या मनात येते आहे. परिणामी संपूर्ण गावात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून संबंधित प्रशासनानं यावर नियोजनबद्ध प्रयत्न करून चोरट्यांना जेरबंद करण्याची मागणी समाजातील सर्व स्तरातून होते आहे. गावाच्या प्रत्येक एंट्री पॉईंटवर सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, परंतु ते नादुरुस्त अवस्थेत आहेत. अजून कोठेही अशी घरफोडी होऊ नये म्हणून संपूर्ण पोलीस यंत्रणा कामाला लागली आहे. आई श्री जी जोगेश्वरी माता या कामी पोलिसांना यश देवो असं साकडं नागरिक आई गावदेवीला घालताना दिसत आहे. शहरात आलेल्या सर्व नवीन परप्रांतीय कामगार आणि भंगारवाले या सर्वांचीच कागदपत्रासह नोंद ग्रामपंचायतीने आणि पोलीस प्रशासनानं घ्यावी असं मत जाणकारांनी व्यक्त करत आहे. नागोठणे पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री सचिन कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली लवकरच पोलीस यंत्रणा चोरांना पकडण्यात यशस्वी होईल अशी आशा नागरिकांना वाटते.
चालू आहे. बऱ्याचदा लोक लग्नसराई असल्यामुळे घर बंद करून लग्नाला जातात किंवा थंडीमध्ये लोकांना झोप अशी लागलेली असते की बाहेर कोण आलेलं कळून येत नाही. तर पोलीस दादा करतोय आम्ही आवाहन करत की आपण ज्यावेळेस बाहेर जाणार असेल त्यावेळेस आपले मौल्यवान काय वस्तू असतील, सोनं असतील, पैसे असतील ते आपल्यासोबत किंवा आपल्या कोण शेजारी आजूबाजूला कोण नातेवाईक असेल त्यांच्याकडे द्यावे किंवा बँकेमध्ये जमा करावे. जाना जाताना आपण आजूबाजूंना सुद्धा अलर्ट करावे की आपण बाहेरगावी चाललेलो आहे. तसेच या ठिकाणी जे मालक आहेत त्यांनी रेंटवर काय भाडेकरू ठेवलेले आहे तर त्यांची माहिती स्वतः मालकांनी आणि त्या भाडेकरूंनी पोलीस स्टेशनला जावे त्यांचं व्हेरिफिकेशन करण्याकरता, कारण हे बाहेरचे लोंढे आलेले आहेत त्यामध्ये आरोपी पण असायची किंवा चोर असायची शक्यता नाकारता येत नाही. त्यासाठी.
नागरिकांचंही कर्तव्य आहे की आपल्याकडे जे या ठिकाणी रेंटलवर भाडेकरू जे आहेत त्यांची माहिती पोलिसांना देणे गरजेचे आहे. तसेच नागरिकांना पण एक आव्हान आहे की आपण कोणती मौल्यवान वस्तू घरात न ठेवता आपण ते बँकेमध्ये जमा करावी किंवा आपले नातेवाईक यांच्याकडे ती सुपूर्द करावी, जेणेकरून घरामध्ये कोणतीही मौल्यवान वस्तू राहणार नाही. आणि आजूबाजूला आपण जाताना आपल्या आजूबाजूंना सुद्धा आपण अलर्ट करावे की आपण दोन दोन तीन दिवसाकरता जे काय असेल दिवसाकरता आपण बाहेरगावी चाललेलो आहे.